महाराज की, परम पूज्य सद्गुरु साध्वी अक्का महाराज की. योगेश लाळे सरपंच गोलटगाव यांच्या
पुंडलिक वरदा
हस्ते श्री ज्ञानदेव तुकाराम
कृष्णेश्वर भगवान की जय, मच्छिंद्रनाथ भगवान की जय, श्री गुरु.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वांना जय हरी. आदेश आदेश. आज चरित्र पारायणापासून जर धरला तर दुसरा दिवस, दुसऱ्या दिवसाची सेवा अगदी थोड्यावर येऊन ठेपली. किती थोड्यावर प्रवचन झालं का हरिपाठन, हरिपाठ झालं का लगेच आरती न आरती झालं का लगेच कीर्तन. दुसऱ्या दिवसाची सेवा, दुसऱ्या दिवसाच्या प्रवचनची सेवा, आनंद आणि अनुभव तिन्ही आपल्याला घ्यायचे आहे. अनुभव कशा करता, रात्री मी सांगितलं तुम्हाला काल की बाबा अनुभव कशा करता सांगायचे असतात की आपल्याला अनुभव दुसऱ्याला मिळाला पाहिजे. आपल्याला जे अनुभव आला, जसं तुकाराम महाराजला अनुभव आला की त्यांना माहीत झालं आपल्याला विमान घ्यायला येणारे, अनुभवाशिवाय नाही, विमान घ्यायला येणारे. आणि मग मात्र तुकाराम महाराजांनी सगळ्याला आमंत्रित केलं, हे बघा आजचं मला देवदूतांचं विमान घ्यायला येणार आहे आणि त्या विमानामध्ये आज मला जायचं आहे आणि माझी इच्छा आहे तुम्ही माझ्यासोबत चालावं. संताची प्रतिज्ञा असते, संताची भूमिका असते आणि संताचा ह्यो एक मी बी घडलो तुम्ही बी घडा. आणि घडल्याने होतं काय, आपला फायदा होतो. फक्त संगत धरताना चांगल्याची धरा, पुरुष असेल किंवा स्त्री असेल, संगत धरताना चांगल्याची संगत धरा. आणि चांगल्याची संगत धरली का त्याला खायला पंगत सुद्धा चांगलीच भेटते. चांगल्याची संगत धरा. संगत जर आपली चांगल्याची नसेल तर आपण जीवनात येऊन वाया जातो. बरेच लोक म्हणतात तो माणूस इतका चांगला होता, ती बाई इतकी चांगली होती, परंतु काय जाणू तिच्या स्वभावात काय बदल झाला. तिच्या सुना एकत्र कुटुंब, सुंदर सुंदर घर चालव आणि शेजाऱ्याला वाटावं काय सुंदर दृष्ट लागल्यासारखं घर आहे. आणि मग त्या शेजाऱ्याने म्हणावं, काय काय करावं इथं आता, त्याचं कोर्स करतो तो शेजारी, शेजारी नसेल शेजारी पुरुष नाही, कोर्स करतो त्याचा. कोर्स काय करतो, दुसऱ्याला विचारतो की बाबा सुभाष बाबाच्या घरी खूप चांगला आनंद आहे, मग या आनंदामध्ये याच्यात काहीतरी आपल्याला टाकायचं आहे. काय टाकायचं? विष ते अमृत हे संगतीला भेटतं. आपल्याला काहीतरी टाकायचं आहे, मग काय केलं पाहिजे, काय केलं पाहिजे. मग तो ठराव पास करतात. दुसऱ्या शेजारणीकडे जाते, ती म्हणते बाई आपलं काय नडलं, त्यांचं त्यांचं चांगलं चालू आहे, आपण कशाला काय करता बरं, आपण नाही काही करायचं. ते म्हणते नाही नाही, हीच काही चांगली नाही बरं का, ही आपल्याला सांगत नाही. वाईट शिकवणारे समाजाला फार आवडतात, वाईट बोलणारे फार आवडतात. आणि मग ते पुन्हा तिसऱ्याकडे जातं, तिसऱ्याला म्हणतं, ते म्हणतं ठीक आहे, खरंच मलाही वाटत होतं का काहीतरी केलं पाहिजे, पण काय करावं, मला जोडीच नव्हतं, बरं झालं तू मला जोडी मिळाली, माझा फायदा झाला. दोघी मिळून कट रचू, कट कारस्थान. मोठे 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 राजे राजवाडे, मंत्री तंत्री सगळे असेल, ते कटामुळंच अड अडचणीत येतात. कट रचला जातो, कट रचला जातो. आणि मग त्या घराचा तो कट रचून काहीतरी तिथे एखादा वापर करतात आणि वापर केला की त्या घरामध्ये वाद तयार होतात, दुश्मनकी लागते घराघरात. जी जो मुलगा आईला चोवीस तास आईशिवाय राहू शकत नाही, त्या मुलाला काहीतरी वेगळं सांगितलं जातं, तुझं तसं नाही, तुझ्या तोंडावर वेगळं म्हणतात ते, तुला मागं वेगळं म्हणतात. बऱ्याच काही गोष्टी शिकवल्या जातात आणि शिकवल्या गेल्या रे गेल्या का त्या घराचा भंगा झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून माझी विनंती आहे का जर संगत धरायचीच असेल, मूळ तर संगत धरूच नका, संगत करूच नका कोणाची, आपला आपला स्वतंत्र, एकटा जीव सदा शिव. एकटा जीव जर असेल तर सदा काय करतो तो, शिवाचं घोकणी करतो, कोणी बोलायला नाही, मग तो राम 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 राम. पण जर कधी समजा कोणी असेल आणि संगत धरायचीच असेल तर चांगल्याची धरा. एक तर प्रथम शास्त्र सांगतं देवाचीच धरा, इतर कोणाची धरू नका. व दुसरा नंबर पुन्हा आहे संगत संतन की धरले, जन्म का सार्थक तुझ करले. जन्माचं सार्थक करायचं असेल दोन नंबर संगत कोणाची धरा, संताची. तिसरा क्रमांक तुमच्या संसारामध्ये जर तुम्हाला संगत धरायचीच असेल, अजून बी धरायचीच असेल तर चांगला शोधून धरा.
अगदी आपण जर एकदा राम म्हणत असेल तर तो दोनदा राम म्हणला पाहिजे.
कुठे कुठे?
अशाची संगत मग मात्र आपल्या जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय, कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. आणि कल्याण करण्याकरता हे मनुष्य देह कल्याण करण्याकरताच भगवंताने काही प्रयत्नाने तो आपल्याला दिला आहे, काही प्रयत्नाने. माणसाचा जन्म, स्त्री असो पुरुष असो, माणसाचा जन्म मिळणं हे फार काही मोठं, कित्येक जन्माचं फळ असतं ते सांगता येणार नाही. त्या फळाने ह्यो जन्म मिळतो. मग ह्यो जर त्या फळाने मिळतो त्याचा वापर चांगला केला गेला पाहिजे. आणि ह्या जन्मात जर तुम्ही चांगला वापर केला नाही तर पुढचा जन्म तुम्हाला प्रथम गाढवाचा मिळतो. प्रथम जन्म गाढवाचा. का? का ह्या जन्मामध्ये तुम्ही गाढवासारखेच वागले, मग पुढचा जन्म तुम्हाला गाढवाचाच मिळतो. दुसरा जन्म आपल्याला डुकराचा भेटतो. महिला हो, आपल्यामध्ये जास्तीत जास्त निंदाची, याची त्याची कुचीमोतीची, तुझ्यापाशी सांगते दुसऱ्याला सांगू नको, सगळ्या गावात गोष्ट फैलायची. जास्त कोणाकडे गोष्ट आहे ती? महिला मंडळी. खरं बोला, कोणाकडे जास्त? आपल्याकडेच. घरातले जर गा शेतातून घरी आले ते म्हणते अहो अहो हातपाय नंतर धुवा, एकदाच मी काय सांगते ऐका, बघा बघा या असं झालं, हां तुम्हाला सांगते. अरे कोणाला सांगू नको, तुला काय करायचं त्याचे, अजिबात नाही, मी कशी तुम्हाला सांगन, कोणाला सांगन, फक्त तुम्हाला सांगते. त्याला बिचारायला सांगितल्यानंतर तो गप्प राहत. परंतु दुसऱ्या दिवशी तीच बाई आपल्या पतीवर त्याचा धर्म सोडून आणि ती बाई दुसऱ्या पत्नीला सांगते, स्त्रीला सांगते, काय <laughs> नवऱ्याला शब्द देते मी सांगणार नाही कोणाला, परंतु ती सांगितल्याशिवाय हा शेजारणीच्या तिथे जाती म्हणते, हे बघ फक्त माझ्या घरच्या आईला तुलाच सांगितलं, मी कोणालाच सांगितलं, तू कोणाला सांगू नको. पुन्हा ती तिला ती तिला ती तिला. तर मला असं वाटतं गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत हे तुमचाच प्रसाद आहे सांगण्याचा, बरोबर आहे का नाही? हा कोणाला खुर्चीवर बसायचं तेही तुम्हालाच माहिती आहे, खुर्चीच्या खाली कोणाला ठेवायचं तेही तुम्हालाच माहिती आहे. मतदान कोणाचं जास्त आहे? मतदान कोणाचं जास्त आहे? महिला मंडळी. आता प्रवचनाला कोण जास्त आहे? महिला मंडळी.
पंक्तीला कोण जास्त आहे? महिला मंडळी. बातम्याला कोण जास्त आहे? आमचे पत्रकार बसलेले दोन बंधू सोबत, करपे भाऊ आणि भांबर्डे भाऊ, यांना विचारा, इतक्या बातम्या हे सुद्धा देऊ शकत नाही, इतक्या बातम्या तुम्हाला येणार नाही. <laughs> हा, बरोबर आहे का नाही? बातम्यामध्ये कोण पुढे आहे? महिला मंडळी. बरोबर आहे का नाही? कीर्तनाला कोण पुढे आहे? महिला मंडळी. प्रवचनाला कोण पुढे आहे? महिला मंडळी. भांडणं लावायला कोण पुढे आहे? आता म्हणा ना, म्हणावंच लागेल, चकारात्मक सकारात्मक म्हणावं लागेल. भांडणं लावायला तुम्हीच. आणि पुन्हा जास्त व्हायला लागले मिटायला सुद्धा जाऊ द्या ना, द्या ना सोडून. अरे पण सोडून द्यापर्यंत तू कळच कशाला लावली माय मावले? भांडण लावूच नका, म्हणजे म्हणायची गरज पडत नाही. बरं झालं, इथपर्यंत तुम्ही पुढे, पण मरायला कोण पुढे? हा, मरायला कोण पुढे? पत्रकार. मरायला कोण आहे पुढं? आमची लाईन. त्यांना तर एवढी कमी झाली, हा, त्यांना तर कमी झाले. हा, आपला माणूस जगला पाहिजे, आपला माणूस आपल्या आयुष्यापर्यंत राहिला पाहिजे. याच्याकरता काय करायचं? त्याला जीव लावायचं आणि त्याच्याकडे कोणाचीच कळ सांगायची नाही. बरं तो असा आहे बरं का बाबा, माणूस बोलत नाही, बाई बोलती, त्यांना मोकळी राहते. आणि माणूस कुटकुट करतो, मनाच्या मनात तो पिळे देतो. चारदोर जसा असतो चऱ्हाटाचा, तसा माणूस त्या पिळ्यात सापडतो आणि त्या पिळ्यात सापडल्यामुळं तो माणूस लवकर संपतो. माणूस का मरतो? आता आमचे कीर्तनकार म्हणतात, शास्त्रकार म्हणतात, त्याला व्यसन आहे, तो दारू पितो, तो मांस खातो, तो तंबाखू खातो, तो सिगरेट पितो, तो बिड्या पितो. आमच्या प्रभू काकाला विचारा सिगरेटची मात. हा, पत्रकार तुम्हाला माहीत असेल नसेल, पेपरात दिलं तरी चालेल, पेपरमध्ये जरी दिलं तरी चालेल, कारण मी कालच तुम्हाला सांगितलं मी कोण आहे, बिबट्या, घाबरत नाही. हा, किती लोक एका गावात एक बिबट्या येतो एका शेतामध्ये आणि हजारो लोक गावात राहत्या, घाबरतो बिबट्या का लोक?
दामोंना कोण घाबरत? बिबट्या. तो एकटाच आहे, त्यांनी घाबरायला पाहिजे. कोणी घाबरायला पाहिजे? हजारो समाजानं घाबरायला पाहिजे का एकट्या बिबट्यानी? हा, हजारो समाज नाना घाबरतो. काय बिबट्याची दशत तशी आहे. हा बिबट्या, हा बिबट्या कोणाची दया करत नाही, पण बिबट्यासारखा दया परणी नाही. जसा बिबट्या इतका दयाळू आहे. काय दयाळू आहे का तो तुमच्या घरात येत नाही हो, ते शेता शेतानं फिरतो. किती दयाळू आहे. तुमच्या घरात येतो का? तुम्हाला काही जेवायला मागतो का? तुम्हाला मतदान मागतो का? तुम्हाला धान्य मागतो का? पैसे मागतो? किती इमानदार आहे, किती सज्जन आहे. हा, पण त्याच्या तावडीत गेल्यावर तो मात्र मग म्हणून आपण म्हणतो बाबा हत्तीच्या नादी लागू नाही. हत्ती प्राणी किती चांगला आहे, पण जर कधी नुसती सोंड अशी केली तर आपलं काम संपलं. बरोबर आहे का नाही? हम्म? मग त्या सिगरेटची मात, बिडीची मात, तंबाखूची मात, पुड्यांची मात. मला असं वाटतं मागच्या आपल्या कथेमध्ये आणि वेरूळला आमचे दादा असेल, बापू असेल, बरेच काही मंडळी आडगावकर होते, यांच्या मला असं वाटतं त्यांच्या तंबाखू सुटल्या, पुड्या सुटल्या. बरोबर आहे का नाही? खाल्ल्या का पुन्हा? आणि त्या पुड्या सुटल्या आणि त्यांनी सांगितलं बाबा त्या पुड्याचा मोबदला आम्ही सप्त्याला देऊ. जो आता वेरूळला एप्रिलमध्ये दोन तारखेला नवनाथ कथा आहे गोलटगावकर, त्या दोन तारखेपासून तर नऊ सात दिवसाची कथा आहे. सात पासून दोन पासून तर कितीपर्यंत? सात दिवसाची कथा आहे, नऊ पर्यंत, नऊ तारखेपर्यंत ती कथा आहे. त्या कथेला तुम्ही सुद्धा या. वेरूळ गावामध्ये जर आले, एप्रिल महिना आहे, पूर्ण काम संपलेला महिना आहे. एप्रिल फुल आनंद घेण्याचा महिना आहे. एप्रिल फुल मंगल, एप्रिल फुल आनंद घेण्याचा महिना आहे. आणि त्या महिन्यामध्ये आपण नाथकथा ठेवली. आपण मोठे भाग्यवान आहे का त्या घृष्णेश्वर भूमीमध्ये आपल्याला सात दिवस त्या वेळेगंगेमध्ये राहायला भेटेल. त्या येळगंगेमध्ये आपल्याला तो आनंद घ्यायला भेटेल. नवनाथाची परंपरा, नवनाथ काय आहे, नवनाथाचा सेवा केल्याने फायदा काय होतो हे आपल्याला केव्हा कळेल? ती कथा ऐकल्यावर कळेल.
म्हणून गोलटगावकर असेल, अनेक आसपासचे खेड्याचे भाविक मंडळी आलेली असेल, त्या मंडळीला माझी विनंती आहे, दोन एप्रिलला वेरूळला कथेला यायचं. चकारात्मक या. तुमची सात दिवसामध्ये काही पीडा असेल, काही तुमचा नवस बोलल्यानंतर तो पूर्ण होईल. शरीर पीडा कालही मी सांगितलं तुम्हाला की बाबा तुम्हाला इष्टिकीची काहीही कमी नसेल, पण शरीर पीडा तर मात्र ती माणसाला सोडत नाही. ती जरी असेल तीही तुम्हाला त्याच्यामधून मुक्त करेल. कोणाला संततीचा नवस असेल, आपल्याकडं पाडव्याच्या वेळेस आणि गुढीपाडवा आणि आषाढी अमावस्या त्या दोन वेळेस ज्याला संतन होत नाही अशा लोकांना ते नारळ दिलं जातं आणि नारळ दिल्यानंतर त्याचा फायदा नक्कीच आपल्याला भेटतो. कोणी मुलं होण्याकरता येतं, कोणी मुली होण्याकरता येतं, काहीला काहीच नसतं, मग तेही येतात, बाबा आम्हाला झालं पाहिजे. आणि माझ्याकडे काही ती खाण नाही आहे, परंतु मी एक भगवंताचं चिंतक आहे, घटक आहे आणि त्या घटकाला भगवंताला सहाय्य व्हावाच लागतं. आणि ते सहाय्य झाल्यानंतर हे जीभ जर कधी खोटं बोलत नसेल, कोणाच्या चुगल्या करत नसेल, कोणाची निंदा करीत नसेल, स्तुतीच करत असेल, तर ती जीभ पवित्र होती. आणि जीभ पवित्र झाली की भगवंताला ते करावाच लागतं. एक दिवशीची घटना, मच्छिंदर आणि गोरखनाथ आपले बरं का, ते सांगायचं आहे तुम्हाला. गोरख मच्छिंदरनाथ रस्त्याने चालले आणि चालता चालता एका गावामध्ये गेले, असे गोरटगाव सारख्या गावामध्ये. तिकडे एक बाई तुळशीला पाणी घालत होती, सेवा करत होती तुळशीची सकाळी सकाळी. तिथं आपले गोरक्ष मच्छिंद्रनाथ गेले आणि गेल्यानंतर ते बाईना पाहिलं त्यांना, त्यांनी सांगितलं भिक्षाम दे. त्या बाईने सांगितलं मी भिक्षा देऊन देऊन कंटाळले, माझी आशा कुठलाच साधू किंवा कुठलाच देव पूर्ण करत नाही. आता मी साधू महात्मा माफ करा, पुढच्या घरी जा, मी भिक्षा देत नाही, कारण भिक्षा देऊन माझं काही झालंच नाही, मी आता भिक्षा बंद केली. मग गोरक्ष मच्छिंद्रांना विचारलं, बाई नेमकं काय झालं? मी सांगितलं, बाबा बारा वर्षे माझ्या लग्नाला झाले, मी देवदेव करून करून फार थकून गेले, मला आतापर्यंत भगवंताना माझ्या मांडीवर काहीतरी असावं ही मी अपेक्षा करत होते, पण काहीच दिलं नाही, म्हणून आता मी ही काही द्यायचं बंद केलं. देव एवढं करून काही देत नाही, मग माझं मी द्यायचं बंद केलं.
गोरक्ष आणि मच्छिंद्रनाथाने सांगितलं, बाई आजच्या बारा महिन्यांना पुन्हा मी या गावात येणार आहे आणि आल्यानंतर तुझ्या मांडीवर बाळच राहील. काय राहील? तुझ्या मांडीवर बाळच राहील. त्यावेळेस ती बाई म्हणली, हो असे सगळ्यांनी सांगितलं मला, आशाला लावलं, काही होत नाही. निघून गेले. आणि नारद ऋषी नारद ऋषी त्या गावामध्ये नेमकंच फेरी मारत होते आणि फेरी मारत असताना पुन्हा ती बाई त्यांना तिथं दिसली आणि तिला विचारलं, का गं बाई तू फार कष्टी आहे. तिने सांगितलं, नारद महाराज कष्टी नाही तर काय, कारण संसारात पडू नाही आणि पडल्यानंतर जर संतती नाही झाली तर तो संसार सुफल होत नाही. संसार कशाला म्हणायचा? मुलं बाळं झाले त्याला संसार म्हणायचं. धन तर कोणाकडे असतं, पण ते तन महत्वाचं आहे संसारामध्ये. बरं बरं बरं, का होत नाही काय माहीत नाही देवा. बरं चला, ज्याच्याकडं ती शाखा आहे त्याच्याकडे जातो, विचारतो, होणार नाही का तुला? चला गेले. कोणाकडे शाखा आहे आपली उत्पत्ती होण्याची? हा, ब्रह्मदेवाकडं गेले. ब्रह्मदेवाकडं ब्रह्मदेवाला <laughs> विचारलं, अशी अशी नावाची बाई आहे, तिला ती संतती होत नाही, काय कारण आहे? ती बाई फार कष्टी आहे. त्यावेळेस ब्रह्मदेवाने ते पुस्तक घेतलं आणि उघडायला सुरुवात केली. पाहिलं तर तिच्या संचितामध्येच संतती नाही. ब्रह्मदेवाने नारदाला सांगितलं, जा त्या बाईला सांग, कितीही प्रयत्न केले तुला संतती होणार नाही. आणि मग होणार नाही म्हणल्यावर हे काय करायचं तू करू नको, करून काही फायदा नाही, रिकामे झरा मारण्यात काही मजा नाही ना, बरोबर आहे का नाही? काम झालं पाहिजे. एखाद्या पाहुण्याकडे जायचं असेल तर काम झालं म्हणूनच जातात. एखाद्या पाहुण्याकडे गेल्यावर आपलं कमीत कमी मुलाला मुलगी भेटन म्हणून जातात. आता तर तो एक रोग लागला, मुलाला मुलगीच भेटत नाही, किती अवघड आहे. पण मुलं हो, तरुण मंडळी, ज्यांचे झाले त्यांना सोडून द्या, झालेले आहे पुण्यांना, पण ज्यांचे झालेच नाही अशी तरुण मंडळी आज इथं फार कमी आहे. तरुण मंडळी लक्षात ठेवा, चांगलं वागा, चांगलं राहा, चांगलं खा, मुलीवाले तुमच्या मागे येतील. तुमचं रेकॉर्ड घराची कळा अंगण सांगत. तुमचं रेकॉर्ड हे खरं पाहुण्याला माहीत होतं आणि आपलेच नातेवाईक आपल्याला मुली देतात, बाकीकडे जायचं काही काम नसतं. पण आपलं रेकॉर्ड जर कधी खराब असेल, ते पाहुणे सांगतात अमकेचे अमके, आम्हाला माहिती आहे मुलगा फार असा आहे बरं का, आपला संबंध होत नाही, आपण परेशान होतो आणि आपल्यामुळं आपल्या आईवडीलसुद्धा परेशान होतात. त्याच्यामुळं आईवडिलाचं ऐकायचं शिका, चांगले वागा, चांगले राहा, चांगले खा. नारद ऋषी परत आले आणि परत आल्यानंतर नारदाने सांगितलं काय, <laughs> बाई कितीही प्रयत्न केले तुला संतती होणार नाही. ठीक आहे चला. नारद ती बाई पण प्रत्येक वर्षाला नारद ऋषी यायचेच आणि आल्यानंतर ते गावात फेरी द्यायचे. जसे आता तुमचे भाट भाट आहे का तुमच्याकडे? आपल्या जन्माचं सांगतात, मागच्या पिढ्याचं सांगतात, काय म्हणतात तिकडे त्याला? भाटच म्हणतात ना. येतं का तुमच्याकडे ते? वर्षाला येतात का? दोन चार वर्षाला एकदा येतात. काही काही ठिकाणी प्रत्येक वर्षाला येतात, ते भिक्षा मागून नेतात, तुमचे गुरु परंपरा सांगतात तुमच्या घराण्याची. म्हणून नारद ऋषी आले तर ह्या बाईच्या मांडीवर बाळ होतं पुढच्या वर्षावर. मग तिच्या मांडीवर बाळ असल्यामुळं नारद ऋषी गेले आणि पाहिलं तर म्हणले, बाळ कोणाचं घेतलं? ती म्हणले माझ्या नवऱ्याचं, माझ्या नवऱ्याचं आहे हे बाळ आणि माझं. मग कसं काय झालं? ते म्हणले मला सांगता येत नाही, साधू महात्मा तुमच्या पक्ष दोन साधू आले होते इथं, तुम्ही एकटेच होते, तुमच्या अगोदर दोन साधू आले होते, त्या साधूंनी सांगितलं होतं ते चलो मच्छिंदर गोर काया असं म्हणत होते, भजन म्हणत होते, नाथाचं भजन गात होते. आणि म्हणून त्यांनी सांगितलं होतं बाई आजच्या वर्षाला तुझ्या मांडीवर बाळ खेळल. तो शब्द माझा खरा झाला. नारद महर्षी तुम्ही जा, माझ्याकडे तुम्हाला काहीच नाही आता, जा तुमच्या कोणत्या देवाला तुम्ही विचारायला गेले होते तो देव आणा माझ्याकडे. नारदाला राग आला आणि नारद ऋषी निघाले राग राग तसे गेले ब्रह्मदेवाकडे. आणि ब्रह्मदेवाकडे गेल्यानंतर तोपर्यंत तो ब्रह्मदेवही लय खेली, तोपर्यंत ते ब्रह्मदेव आडवे झोपलेले होते. आडवे झोपले, आडवे. मग आडवे का झोप? का आपली इच्छा पूर्ण करतात. जे ब्रह्मदेवाने सांगितलं तेही सत्य होऊ दिलं नाही, वाचा सत्य होऊ दिली. साधूची वाचा सत्य असावं, साधू स्वतः झूट बोलणारे नसावं, सत्य बोलणारे असावं. काही झालं तरी सत्य असावं.
सत्याला फार मोठा विजय आहे, सत्याला विजय. ते तुमच्या मनातल्या संकल्पना पूर्ण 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 करतील. आता मी नाव सांगणार नाही, आपल्याच गोलटगावचा एक मुलगा आहे, नाव सांगणार नाही. त्याची इच्छा होती आणि तो मुलगा इच्छा घेऊन फक्त फोटोकडं पाहिलं. त्या मुलाने कुठं पाहिलं? फोटोकडं पाहिलं महाराजाच्या. आणि फोटोकडं पाहून त्यांनी सांगितलं, तीन वर्षे झाले मी अपदतो, जर तुम्ही सप्ताह माझ्या गावात आणता, माझं काम जर झालं ते मी पहिलं पेमेंट तुम्हाला देईल. आणि परवा आपली पालखी गावात आली, काल त्याचं काम झालं, आता तो उद्या रुजू होणार आहे. मी नाव सांगणार नाही, नक्की होईल. पण आपली भावना तशी ठेवा, भावना चांगली ठेवा, मन चांगलं ठेवा, आपलं शरीर चांगलं ठेवा, स्वच्छ ठेवा. जसं आपण साबण वर घाण झाली की साबण लावतो, मेकअप करतो. आणि मेकअप कशा करता करतो की आपण स्वच्छ दिसावं, चांगलं दिसावं. तसंच आतलं मन स्वच्छ ठेवा, त्याला धुवून काढा. कशाने? ह्यो मल झालेला ह्यो फक्त साधूच्या संगतीत गेल्यानंतर तो धुतल्या जातो. आणि म्हणून साधूकडे जा, साधूकडे गेल्यानंतर तुमचा फायदा आहे.